महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस साठी दोनशे एकोणपन्नास सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार देवेंद्र कोठे हे आपली उमेदवारी लढवत आहेत या दरम्यान उमेदवारांच्या प्रचारार्थ प्रचार, प्रचार करताना त्यांचे प्रचारक धार्मिक स्थळी जाऊन सुद्धा विनापरवाना मतदारांना आवाहन करत प्रचार करत आहेत हे निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या मार्गदर्शक तत्वानुसार व निवडणूक निर्णय आयोगाच्या आदर्श आचारसंहितेनुसार भंग करण्याची बाब आहे तेव्हा याबाबत निवडणूक निर्णय अधिकारी मार्फत नेमण्यात आलेल्या भरारी पथकाकडून या बाबीकडे सर्रास दुर्लक्ष होत असल्याची तक्रार मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे अॅडव्होकेट अनिल वासम यांनी दोनशे एकोणपन्नास निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे दिले आहे त्या अनुषंगाने भरारी पथकाकडून तक्रारीची दखल घेत सखोल चौकशी करून बुधवारी जेलरोड पोलीस येथे देवेंद्र कोठे यांच्या विरोधात भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस कलम दोनशे नुसार गुन्हा नोंदवण्यात आला आचारसंहिता भंग प्रकरणी योग्य आणि कायदेशीर कारवाई करण्यास विलंब झाल्यास किंवा कसूर केल्यास न्यायालयात धाव घेण्याचे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे अधिकृत उमेदवार कॉम्रेड आडम मास्टर यांचे उमेदवार प्रतिनिधी अॅडव्होक अनिल वासम यांनी व्यक्त केली सोमवार दिनांक अकरा नोव्हेंबर रोजी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने दोनशे एकोणपन्नास सोलापूर शहर मध्य विधानसभा निवडणूक निर्णयाधिकारी कार्यालयात आचारसंहिता कक्षाकडे लेखी संबंधित तक्रारीबाबत पुराव्यासह तक्रार दिलेली आहे या तक्रारीत म्हटले की गुरुवारी सात नोव्हेंबर रोजी दुपारी बारा वाजता भारतीय जनता पक्षाचे उमेदवार देवेंद्र कोठे यांच्या प्रचारार्थ पूर्व विभाग श्री दत्त मंदिर देवस्थान दत्तनगर येथे

ही विनंती सर्वांना माहिती आहे की भाजपलाच मतदान करा करावे आज आपण मंदिरात आलेले आहोत आपल्या मंदिरातील देव सुरक्षित ठेवण्यासाठी आपण भाजपला मतदान करावे असे विनंती करते अशा प्रकारे मंदिरात प्रचार केला आहे देवेंद्रनाथा कोण करणार आहे का सुविधा दिलेली आहे आहे सध्या महाराष्ट्रामध्ये सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस विधानसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत त्या अनुषंगानं निवडणूक निर्णय आयोगाची एक आदर्श आचारसंहिता आहे त्या आचारसंहितेच्या कक्षेत राहून सर्वांनी परवानगी घ्यायला पाहिजे परंतु दोनशे एकोणपन्नास सोलापूर शहर मध्ये विधानसभा मतदारसंघातून भाजपचे उमेदवार देवेंद्र कोठे यांनी धार्मिक स्थळाच्या ठिकाणी खरं तर आपल्याला त्या ठिकाणी कोणत्या प्रकारची सभा संमेलन पदयात्रा घेता येत नाही परंतु त्यांनी पूर्वभाग दत्त मंदिर देवस्थान या ठिकाणी त्यांनी एक सभा घेतली आणि ते आदर्श निवडणूक निर्णय आयोगाच्या आचारसंहितेप्रमाणे सात पूर्णांक पाच हे जे नियम आहेत त्यांनी भंग केलेला आहे त्याविरोधात आम्ही त्यांची फिर्याद दिली आणि त्यानुसार त्या एफ एस टी पथकाने त्याची भरारी पथकानी चौकशी करून त्यांच्यावरती काल जेलोड पोलिस ठाणे या ठिकाणी त्यांनी गुन्हा नोंदवलेला आहे आणि ते बीएनएस प्रमाणे दोनशे तेवीसचा गुन्हा त्यांच्यावरती नोंदवलेला आहे आम्ही हे सांगू इच्छितो की लोकशाहीमध्ये आपण आपला भारत देश हा धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहे लोकशाही प्रमाणे सर्वांना आपापल्या धर्माचा प्रसार प्रसार करण्याचा अधिकार आहे परंतु मतदानासाठी धर्माचा वापर करण्याचा त्यांना कोणताही नैतिक अधिकार नाही परंतु हे लोक थेट थेट या मतदारसंघामध्ये धार्मिक ध्रुवीकरण करण्यासाठी धार्मिक स्थळी ठिकाणी जाऊन लोकांची दिशाभूल करून त्या ठिकाणी मंदिरात जाऊन लोकांना मत मागतायत हे आमची तक्रार आहे त्या मतदारांना काय आवाहन करावं कारण अनेक जे गोर गरीब जे मतदार आहेत ते धर्माच्या नावावर दिशाभूल करून त्या मतदारांना काय आवाहन मी सगळ्या मतदारांना हे करू इच्छ हे आवाहन करू इच्छितो की खर तर हे लोकशाहीचा उत्सव आहे आपल्याला आपल्या हक्काचं आपल्या धोरणाचं सरकार आणण्यासाठी आपण लोकशाहीला मतदान करत असतो तेव्हा ही गोष्ट लक्षात ठेवून सर्वजण जो देशाच्या विकासासाठी लोकशाहीच्या संरक्षणासाठी संविधान वाचवण्यासाठी जे लोक या ठिकाणी काम करतील त्यांना आपण मतदान केलं पाहिजे दोन तीन दिवस अगोदर देवेंद्र फडणवीस भाषणावर ऐकले असेल की धर्मयुद्ध आहे देखील कारण भाजपाचा जो पक्ष आहे तो पक्ष धर्माच्या पायावरतीच अवलंबून अवलंबलेला आहे आणि त्यांचा अजेंडाच धर्म आहे तेव्हा देशामध्ये धार्मिक ध्रुवीकरण करून हिंदू आणि मुसलमान अशी फूट पाडून हिंदूची मतं एकत्रित करून आपण सत्तेत येण्याचा त्यांचा नेहमीचा तो रोल राहिलेला आहे म्हणून आम्ही त्यांना म्हणतो की या देशामध्ये धर्मांत ध्रुवीकरण करू नका लोकशाहीसाठी लढा आणि लोकशाहीच्या रक्षणासाठी काम करा आणि जागरूक मतदारांनी हे विचार केलं पाहिजे की आपल्यासाठी आपल्या हक्कासाठी आणि विकासासाठी जो उमेदवार या ठिकाणी लढतोय त्याला आपण आपलं मूल्य मत दिलं पाहिजे मला या ठिकाणी सांगायचं आहे सा की निवडणूक आयोगाला आम्ही सात तारखेला तक्रार दिली असताना त्यांनी खूप उशीर याच्यामध्ये चौकशी करण्यासाठी विलंब केलेला आहे वास्तविक पाहता निवडणूक निर्णय आयोगाच्या आचारसंहितेनुसार तात्काळ त्याची दखल घ्यायला पाहिजे परंतु असा विलंब झालेला आहे आम्ही त्यांना सांगितलंय तुमच्या जर कार्या कार्यवाहीमध्ये कर्तव्यामध्ये कसूर झाली तर आम्ही तुमच्या विरोधात तुमच्या वरिष्ठ अधिकाऱ्याकडे कर, तक्रार करतो असं सांगितलं तेव्हा त्यांनी ते खाल त्या ठिकाणी ती प्रोसेस केली आणि त्यांच्यावरती गुन्हा दाखवलेला आहे दाखल केलेला आहे मला या ठिकाणी त्या उमेदवाराला एवढंच सांगायचं आहे देव सुरक्षित शंभर टक्के आहे देवाला सुरक्षित करण्यासाठी तुम्ही नाहीये देव देश धर्मावरती आपण निवडणूक लढवत नाही आपण लोकशाहीत राहतो आणि लोकशाहीच्या रक्षणासाठी आपण निवड निवडणूक लढवलं लो पाहिजे लोकांची दिशाभूल करू नये एवढंच मला सांगायचं आहे जर असे प्रकार ते वारंवार करत असतील तर निवडणूक निर्णय आयोगाकडे आमची तक्रार राहील त्या उमेदवाराला अपात्र करा